नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना आनंदाची बातमी आहे की दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी त्यांच्या खात्यावर जे मासिक 1500 रुपये पडतात ते उद्यापासून पडायला सुरुवात होणार आहे. डायरेक्ट आपण संजय गांधी निराधार योजनेच्या पोर्टलवर गेल्यानंतर तुम्हाला हा मेसेज स्पष्ट दिसतोय. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 9 सप्टेंबर 2025 सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी सकाळी 7 वाजल्यापासून ते 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. याच्यातून हे स्पष्ट होते, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना, विधवा, अपंग, दिव्यांग या सर्वांना उद्या 9 सप्टेंबरपासून त्यांच्या खात्यावर जे मासिक तुमचं मानधन आहे ते पडायला उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी योजना, नमो शेतकरी योजनेचाही हप्ता 2000चा हप्ता उद्यापासून म्हणजेच 9 सप्टेंबर व 10 सप्टेंबर या 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनेलला लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.